नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं एका नवीन व्हिडिओमध्ये. सकाळचे 9 वाजले, सर्वांना गुड मॉर्निंग. तर आज बनते मटकीची भाजी आणि शिवम इकडे खातोय सकाळी पार्ले बिस्किट. अन्वीचं चालू आहे ब्रश करायचं काम. तर काल आणले होते थोडे चिकू आणि ऑरेंज आणि ग्रेप्स. तर ग्रेप्स पडले 50 रुपयाचे अर्धा किलो आणि ऑरेंज पडले आपल्याला 57चे 1 किलो. आणि हे चिक्कू खूप महाग भेटले, तर 39 रुपयाचे फक्त 350 gram. Hi Shivam, good morning. तर अन्वी टेंट हाऊस कवापासून मागू राहिली, म्हणजे काल तिला सांगितलं टेंट हाऊस तुला बुक केला आहे तर कधी येणार आहे, कधी येणार आहे सारखं मग म्हणून राहिली. तर टेंट हाऊस आता 2-1 दिवसात यायला बसला, पण आजच ती खूप रडत होती, मला टेंट हाऊस पाहिजेच पाहिजेच, कधी येणार आहे असं विचारत होती. टेंट हाऊस तुझा उद्या येईन बरं का, 1 तारखेला. परत रडायचं नाही.
पप्पा
हां काय बाळा,
पप्पा मला आईस्क्रीम खायची.
आईस्क्रीमने सर्दी होती.
मला आईस्क्रीम
तर काल रात्री मी आईस्क्रीम ऑर्डर केली होती. तर अन्वी म्हणजे मी 11:15 11:30 वाजता घरी आलो होतो, तर अन्वी जागीच होती आणि मी नेमकी आईस्क्रीम बुक केली. अन्वी जागीच राहिली आईस्क्रीम खायसाठी, झोपतच नव्हती लवकर. 12 वाजले पार तरी झोपली नाही. पण रात्री थंडी होती म्हणून तिला दिलीच नाही आईस्क्रीम, तर मी एकट्यानेच खाल्ली. आता परत मागतेच, कारण फ्रीजमध्ये मी ठेवून दिली. तर नेमकी आता लाईट गेली, आता लाईट गेल्यामुळं ती थोडी पातळ व्हायला बसली. तर लाईट आल्यावर थोडी घट्ट झाल्यानंतर देईन थोडीफार दुपारच्या वेळेस, कारण सर्दी पण खूप झाली.
गपचूप जाते.
सर्दी झाली इकडे.
गार होणार.
हां गार होत.
कारण याने सर्दीच नाही. मी काल एवढा श्रीखंड खाल्ला तरी मला सर्दी झाली.
पप्पा मला आईस्क्रीम दे.
काल मी पण श्रीखंड खाल्ला होता सकाळी सकाळी, तर मला पण थोडीशी सर्दी झाली थंड खाऊन. आणि नेमकी आता आईस्क्रीम पण आणली. तर काही लोक म्हणतात आईस्क्रीम थंडीतच खाता लोक, उन्हाळ्यात नाही खात. खरं का काय खोटं काय माहिती. 9 वाजले.
पप्पा मला आईस्क्रीम दे.
पाहिजे म्हणा.
चपाती
चपाती कायला ती राहू दे तशीच, कायला ठेवली काय ती चपाती अशी?
हंबाला द्यायची.
आंबाला नाही द्यायची, का जरा द्या फेकून. आंबा कुठं इथून आणायचं तुम्हाला आंबा?
हंबा हंबा दूधवाल्याला द्यायची. दूधवाले म्हणते, दूधवाले दूधवाले.
हा हा आईस्क्रीम मागू नको, हट्ट नाही करायचा आईस्क्रीमचा.
खोल.
दुपार झाल्यावर खायची आईस्क्रीम, आता थंड असती.
तिची देखता आणायची, तिला मला सांगायचंच नाही काही.
हां
गपचीप ठेवायची, गपचीप आणून गपचीप ठेवायची. काल कसं श्रीखंड नव्हतं माहिती, बसले होते,
मग काल त्यांना श्रीखंड माहीत नव्हतं.
झोपलेली होती ती, जागी थोडी होती.
हां
लय येडी, ते बाळ एक वेळेस शांत बसन आणि शांत नाही बसन.
अय बाळा, काय करतो?
ते लहान बाळ पाय कसं उड्या मारते, ते मागत आहे का काही?
तर मित्रांनो, नेहमीप्रमाणे आपला 11ची ड्युटी 11 ते 10. तर भेटू पुढच्या व्लॉगमध्ये, तोपर्यंत bye bye, okay, thank you.